या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस, भारत चीन मैत्रीचा अमरदूत, कॉम्रेड एम. एच. शेख यांच्याकडून अभिवादन. भारताचे सुप्रसिद्ध मानवतावादी वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज त्यांच्या कार्याची आदरपूर्वक आठवण करण्यात आली. चीन जपान युद्धकाळात रणांगणावर अखंड सेवा देत त्यांनी हजारो सैनिकांचे प्राण वाचवले. त्यांच्या अतुलनीय मानवी सेवेमुळे चीनमधील जनतेनं त्यांना भारतीय देवदूत अशी गौरवपूर्ण उपाधी दिली. या प्रसंगी सीटूचे महासचिव कॉम्रेड एम. एच. शेख यांनी श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. 1910 मध्ये सोलापूर जिल्ह्यात जन्मलेले डॉक्टर कोटणीस भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वैद्यकीय मदत पथकासोबत 1938 मध्ये चीनमध्ये गेले. युद्धस्थितीत दिवस रात्र शस्त्रक्रिया करून जखमी सैनिकांना जीवदान देण्याचं त्यांचं कार्य विलक्षण होतं. सलग 24 ते 36 तास सेवा देण्याची त्यांची क्षमता अद्वितीय असल्याचं कॉम्रेड शेख यांनी नमूद केलं. मंगळवार 9 डिसेंबर रोजी डॉक्टर कोटणीस यांच्या स्मृतिदिनानिमित्त डॉक्टर कोटणीस स्मारक इथं भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी माकपचे जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी त्यांच्या चीनमधील कार्याचा रिपीट. यावेळी माकपचे जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी त्यांच्या चीनमधील कार्याचा आढावा घेताना सांगितलं की सेवा काळात त्यांनी तेथील युवती गु क्विंगलान यांच्याशी विवाह केला. सेवेत झटताना झालेल्या अतिश्रमांमुळे 1942 साली अवघ्या 32व्या वर्षी त्यांचं निधन झालं. ही बाब त्यांनी विशेषत्वानं अधोरेखित केली. आजही चीन आणि भारत या दोन्ही देशात त्यांच्या स्मरणार्थ उभारलेली स्मारकं, रुग्णालयं आणि विविध उपक्रमांमधून त्यांचं कार्य जिवंत ठेवलं गेलंय. डॉक्टर कोटणीस हे भारत चीन मैत्रीचं प्रतीक, त्याग आणि मानव सेवेचं उत्तुंग उदाहरण असल्याचं उपस्थितांनी सांगितलं. कार्यक्रमाला नसीमा शेख, सुनंदा बल्ला, दीपक निकंबे, विक्रम कलबुर्गी, अनिल वासम, दत्ता चव्हाण, लिंगवा सोलापुरे, बाळकृष्ण मल्ल्याळ, डी रमेश बाबू, विजय हरसुरे, अभिजित निकंबे, विजय मरेड्डी, अंबादास बिंगी, नरसिंग म्हेत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच अशोक बल्ला, अखिल शेख, मल्लेशम कारमपुरी, शिवा श्रीराम यांची उपस्थिती नोंदवण्यात आली. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's gastro liver care and GI endoscopy centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.